राज्य मागासवर्ग आयोगाची 19 तारखेला बैठक होणार आहे. Nagpur मध्ये ही बैठक होणार आहे. 22 तारखेऐवजी आता 19 तारखेला मागासवर्ग आयोगाची बैठक होणार आहे आणि या बैठकीत आता आरक्षणासंदर्भात काय निर्णय होतो हे महत्त्वाचा निर्णय होऊ शकतो. परत आयोगाच्या काही सदस्यांनी राजीनामा दिलेले आहेत, तो देखील मुद्दा चर्चेला येऊ शकतो. आता ही 19 तारखेला Nagpur मध्ये ही बैठक होणार आहे. 22 डिसेंबरऐवजी आता 19 तारखेला राज्य मागासवर्ग आयोगाची बैठक होणार आहे. पुढची बातमी Nagpur मधूनच आहे. मुंबई पाठोपाठ आता Nagpur विधान भवनाचं नूतनीकरण केलं जाणार आहे. जुनी इमारती हेरिटेज असल्यानं ती इमारत सोडून इतर जागेवर आता इमारतीच्या नूतनीकरणाबाबत विचार विनिमय सुरू आहे. सेंट्रल हॉल पक्ष कार्यालयासाठी 2 एकर जागा हस्तांतरण करण्याची देखील योजना आहे. विधानसभा, विधान परिषद आणि प्रशासकीय इमारतीला सबवेद्वारे कनेक्टिव्हिटी राहील. याबाबत आता 3 वेगवेगळ्या वास्तुविशारद यांच्यासोबत देखील चर्चा सुरू आहे, अशी माहिती Saam TVला सूत्रांनी दिलेली आहे. Nagpur विधान भवनाचं देखील जसं मुंबईतील विधान भवनाचं नूतनीकरण झालेलं आहे, तसंच Nagpurमध्ये देखील जुनी इमारत हेरिटेज असल्यामुळे इतर जागेवर नूतनीकरणाचं सगळी चर्चा सुरू आहे.